नमस्कार, आपला आजचा विषय आहे महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस. इलेक्ट्रिक वाहनांना पथकर माफ. आता इलेक्ट्रिक वाहनांना टोलमध्ये माफी देण्यात आलेली आहे, तर त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया की कोणत्या वाहनांना माफी केलेली आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस हे दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाले. त्यामधील परिच्छेद क्रमांक चार पॉईंट दोनमध्ये नमूदप्रमाणे इलेक्ट्रिक वाहनांना पथकर माफ करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होते. त्याप्रमाणे शासनाने शुद्धीपत्रक जाहीर केलेले आहे. मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग एक्सप्रेसवे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या महामार्गावर आणि अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा Atal Setu वरील प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना शंभर टक्के पथकर माफी देण्यात येत आहे. प्रवासी वाहनांना लक्षात घ्या, मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या महामार्गावर आणि अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा Atal Setu वरील प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना पथकरची रक्कम परिवहन विभागाकडून संबंधित प्राधिकरणाला देण्यात येणार आहे. म्हणजे टोलमाफी गाडीवाले देणार नाही, तर परिवहन विभाग टोल कंपनीला देणार आहेत. तर टोल कंपन्या गाड्यांच्या नोंदी करून ठेवणार आहेत. तर त्याबद्दल आपण शासनाचा हा जी आर आलेला आहे. हा जी आर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हा जी आर असा आहे, इलेक्ट्रिक धोरण. तर हा जी आर जो आलेला आहे हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आलेला आहे. तर यामध्ये नमूद आहे की कोणत्या वाहनांना शंभर टक्के कर माफी देण्यात आलेली आहे, टोलमध्ये सूट देण्यात आलेली आहे इलेक्ट्रिक वाहनांना. हे बघा, सेतूवर प्रवासी इलेक्ट्रिक वाहन, प्रवासी इलेक्ट्रिक वाहन म्हणजेच जी वाहनेमधून प्रवासी वाहतूक केली जाते त्यांच्यासाठीच ही टोलमाफी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.